माझं नाव अक्षय संतोष रुपये, अ, कलिंगड राजा फ्रूट सप्लायर्स, नारायणगाव. मी जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये कलिंगडचा व्यापारी म्हणून काम करतो. तर मी आत्ता आलेलो आहे बोटा या ठिकाणी, कणसे या शेतकऱ्यांच्या प्लॉटवर आलेलो आहे मी. तर विराट ही व्हरायटी लावलेली आहे त्यांनी. तर उत्पन्न म्हणजे वीस हजार काडी लावलेली आहे शेतकऱ्यांनी. तर साईज या प्लॉटला दोन ते सहा किलोपर्यंत आहे. माल कटिंग करून दाखवतो. नमस्कार, आपण हे कलिंगड कापलेलं आहे विराट व्हरायटीचं. आर्डोर ही व्हरायटी आहे विराट म्हणून.
हं.
तर अ, मी शेतकऱ्यांना नक्कीच सांगेल की ही व्हरायटी लावा तुम्ही व याचा बाजारामध्ये पुढं नक्कीच फायदा आहे व रेट पण याला चांगला आहे.
हं. आता ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला आता काय दिसते, खासियत काय आहे विराटची? तुम्हाला काय वाटते, किपिंग क्वालिटी कशी आहे काय?
किपिंग क्वालिटी एकच नंबर आहे याची, काय अडचणच नाही.
हां.
कटिंगला तर काय अडचणच नाही. तुम्ही एक किलोचं फळ कापा, दोन किलोचं कापा, तीन किलोचं कापा किंवा पाच किलोचं कापा, सेम कटिंग निघणार, काहीच अडचण नाही.
हां. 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 ओके.
कलरला तर काहीच इश्यू नाही येणार.
ओके.
आणि मार्केटमध्ये खूपच छान व्हरायटी चाललेली आहे.
हां, पुढं तुम्ही ज्या मार्केटला देताय तिथं मार्केटची वेळ कशी आहे या विराट वाहनाबद्दल काय?
हा, विराट वाणाबद्दल अं, म्हणजे कस्टमर सांगतात का पुढं व्यापारी पण बोलतात का तुम्ही विराट व्हरायटी असेल तर नक्कीच एक रुपया आमच्याकडून वाढून घ्या व शेतकऱ्यांना पण एक रुपया वाढून द्या.
त्यांच्याकडे पुढे हां. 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 बरोबर, धन्यवाद.